नमस्कार, महत्वाची घडामोड पाहूया अकोल्यामधनं. मराठी भाषा संवर्धनासाठी राज्य सरकारकडनं मोठे पाऊल उचलली जात असताना अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाला मराठीचा वावड आहे का, असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. त्याचे कारण असं आहे की राज्यातील शासकीय कार्यालय आणि कार्यक्रमात मराठी भाषा अनिवार्य असताना देखील अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा संपूर्ण दीक्षांत समारंभ हा इंग्रजी भाषेत संपन्न झाल्याचं पुढं आलंय. या कार्यक्रमाचे संचालन, कुलगुरू कुलसचिवांचे भाषण हे इंग्रजीतून पार पडले आहे. एकीकडे केंद्रीय सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर राज्य सरकारकडनं देखील मराठी भाषेला अधिक सक्षमपणे व प्रभावपणे रुजवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे दिसून आले. शासकीय कार्यालय आणि शासन स्तरावरील सर्वच प्रक्रियेत माय मराठीचा अधिकाधिक व सक्तीचा वापर करण्यासंदर्भात राज्यातील फडणवीस सरकारने महत्वाचा निर्णय घेतलाय. मात्र डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला चक्क केराची टोपली दाखवल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या कार्यक्रमातील इंग्रजीच्या वापरावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य अमोल मिटकरींनी हा आक्षेप नोंदविला आहे. कार्यक्रमात मराठी भाषेवर केलेल्या दुर्लक्षावर राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रार करण्यात आल्याचे आमदार अमोल मिटकरींनी म्हटलंय. या आधीच्या दीक्षांत समारंभ हे मराठी भाषेतून झाले होते. मात्र या कार्यक्रमाचे संचालन, कुलगुरू कुलसचिवांचे भाषण हे इंग्रजीतून पार पडल्याने अनेकांकडनं यामध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.